नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. तीस जुलै दोन हजार पंचवीस मध्ये अहिल्यानगरमध्ये पंधरा हजार दोनशे चौतीस क्विंटल जास्तीत दर सोळाशे अडुसष्ट, सर्वसाधारण दर अकराशे पंच्याहत्तर. तसेच अकोलामध्ये पंचेचाळीस क्विंटल जास्तीत दर सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर बाराशे. तसेच अमरावतीमध्ये तीनशे दहा क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास. तसेच चंद्रपूरमध्ये साडेचारशे क्विंटल जास्तीत दर सतराशे पन्नास, तर सर्वसाधारण दर सोळाशे. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊशे बहात्तर क्विंटल जास्तीत दर तेराशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आठशे पंचेचाळीस. तसेच धाराशिवमध्ये लाल कांदा बारा क्विंटल जास्तीत दर मध्ये अठराशे, सर्वसाधारण सतराशे. ते होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडे शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.